नाही. गवताचं गटुळं टाकलं, धाडा धाडा रडली लेकरासनी घेऊन काय झाला त्या देवा म्हणलं माझ्या लेकरांवर तो काय येळ आणली. तेव्हापासून जे जिद्द ठेवली, जिद्द हार मानली ना बहिणी. खरं लय मी वाईट दिवस वाईट वाईट काढले ते माझ्या जीवाला माहित आहे.
बाय मग कशी आज आनंदी त्यांनी एकदम खुश आहे नाही.
आज पोळा पोळ्याच्या सगळ्या माझ्या बहिणींना लय बरं का लय शुभेच्छा, पोत भरून शिना शुभेच्छा सगळ्यासनी.
आणि माझ्या कोंडा ढीग बरोबर का लय लय माझ्या कवळ्यात जेवढ्या बसत नाही ते तेवढ्या सगळ्यांना.
एवढ्या सगळ्या तर बहिणीनं सगळी म्हणजे असते किंवा दिवस आलटा पलट होतीच की दिवसाची, एक ना एक दिवस येतोच की, हे तर म्हणतातच की एक ना एक दिवस कॅलेंडरात, तारीखीत, वर्षात एक एक ना एक दिवस असेलच हाय
अहो प्रत्येकाचा दिवस येतो, प्रत्येकाचा येतो, फक्त ते वेळेची वाट बघावं लागते, त्या दिवसाची वाट बघावं लागते.
प्रत्येकाचा दिवस.
लगेच माझा उद्या दिवस येईल म्हणलं तरी येत नसतो.
तसा तरी एक दिवस आला बरं का बहिणीनं, एक दिवस आला, घेतली बरं का गाडी, गाडी घेतली आपली नवी.
हम्म.
तर म्हणलं चला तुम्हा सगळ्यांना दाखव, कारण की माझी फॅमिली आहे, तुम्ही सगळी माझी बहिणी भाऊ माझा आई वडील सगळं काय असेल तर तुम्ही आहे. म्हणलं चला तुम्हाला माझं सुख दुःख सगळं मी सांगते.
तर पोळ्याच्या मुहूर्तावर श्रावण महिन्याच्या एंडला आपली केली बघा खरेदी.
आणली गाडी. तर तुम्हाला कसं वाटतंय, तुमची कविता आहे हळूहळू एक एक पाऊल चालली टाकत, असंच तुमचा सपोर्ट राहून द्या बहिणीनं माझ्या. काय अडचणीत ना आजपर्यंत तुम्ही मला काढला, इथून पुढे पण अपेक्षा आहे की मला तुम्ही कडावर असा साथ असाच आधार द्याचाल, आहे का नाही? अजून काय सपोर्ट करचाल अजून काय?
सपोर्ट करचाल,
म्हणजे आज पोळ्या असल्यामुळं गुरं धुतली नाही ती, एक गाय ठेवली घरी, एक गाय तुम्हाला इथं मागं दिसतीया, तिला नाही असं ती ऐकत नाही म्हणून तिला रानात बांधली नाही. आता तिला काय करायचं, इष्टीपी हात म्हणजे पाय हातरला इष्टीपीचा, इष्टीपीने घ्यायचंय ती गुरं धुवून ना सगळी एक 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 वर आणायची ती, तीन वाजूस तर सगळी गुरं धुवून घ्यायची ती, आणि मग तीन वाजल्यापासून डाळ घालून स्वयंपाक करायचा आहे. तर बघा की पोळा आला की सगळा सण झालं गोळा, म्हणते ती काय चुकीचं नाही. पोळा आला की बघा महालक्ष्मी आल्या, गणपती आलं, परत लगे दसरा आला, परत लगे दिवाळी आली, या सगळं सण कसं नुसतं गोळा होऊन शिना आले तर या. फक्त ह्या सणात आपल्या लेकी बाळा आपल्यापाशी पाहिजे त्या, हाय का नाही?
पाहिजे ते, पण आता काय करायचं, नशीब आपलं खराब हो.
काय करायचं, खराब कसं व मस्त नशीब आपलं जे हाय ते ते हाय त्या. जन्म दिल्यावरच आई होती आणि आपल्या पोट पोटी जन्म घेतल्यावर आपली लेक असते, असं काय नसतं. जन्म देणाऱ्यापेक्षा सांभाळणारा मोठा आहे दुनियात, तुम्हाला तर सगळ्यांना माहितच आहे, हाय का नाही? तर असू द्या बहिणीनं, हाय घेतली गाडी म्हणलं तुम्हाला सगळ्यांना सांगावं, सगळ्यांचं सगळं माझं दुःख तुम्हाला सांगते म्हणल्यानंतर ना माझा आज सुख आनंद तुम्हाला सगळ्यांना.
सांगावं म्हणलं, ह्यांना म्हणलं चला आज सगळ्यांना सांगूया म्हणलं, काय लपवायचं नाही कोणापासून म्हणलं, जी हाय ती हाय, खरं हाय ती हाय, खोटं बोलून जगायचं नाही. किती दिवस आहे तर आपल्याला तर काय माहित आहे हो, उद्याचा दिवस आपण बघतोय का नाही, त्यामुळं आनंदित राहायचं. आणि ही काय असेल ती शिकली मी माझ्या नवऱ्यापासून बरं का बहिणी. असा नवरा मिळायला भाग्य लागतं, प्रत्येक सुखात प्रत्येक अडचणीत. मस्त आलं वाईट दिवस, पण त्या वाईट दिवसात पण मी त्यांचा हात सोडला नाही आणि ह्यांनी पण माझा हात कधीच सोडला नाही. वाईट काळ असतो म्हणते ती की ती काळ निघून जातो, पण त्या काळात सुद्धा कट काढून राहणारे वाघीण लागती आणि त्या वाघिणीचा वाघ पण तसाच आहे. होय,
काय करायचं पण आज माझ्या वाघिणी डोळ्यात पाणी आलं की.
पाणी
अगं आज तर खुशीचा चांगला म्हणजे आनंदाचा दिवस आहे. तुझ्या दारात आज लक्ष्मी आली, तू लक्ष्मी घेतली आणि माझी लक्ष्मी का रडायला लागली.
वाईट वाटतं, मागचा दिवस जर आठवलं तर ना लय वाईट वाटतं, लय वाईटातनं दिवस काढले ते. पण खोटं सांगत नाही, ह्या हाताला माझ्या लागलो होत काय, आणि परिस्थिती अशी होती की गड्यासनी कुठं काम नव्हती आणि हे हात सुजून असा होता, ती पण उजवा, बाय सगळ्यांचा उजवा हात काम जास्त करतो आणि कामाला जायचे. ह्यानी म्हणा जर राहून दे मग ते जाऊ नको कामाला, तुझा हात सुजलाय खुरपायला. सगळ्यांच्या पाती पुढं असायच्या, ह्या डाव्या हातानं वाढायची का तर माझी दोन लेकरं आहेत ती, त्या दोन लेकरांसाठी काय कमी पडू नये. ह्यांना म्हणलं तेव्हा आव तुम्हाला काम नसलं मग काय झालं, मी जाते तुम्हाला. मग असं एकामेकाला साथ देणारी जोड पाहिजे बघा, अडचणीत एकामेकांना सांभाळून नेणार पाहिजे. त्यावेळेस इतकं वाईट वाटत होतं बहिणीनं, अक्षरशः कोण मला घेऊ लागत नव्हतं, हात सुजलेला हसायची माझ्यावर, हिजी काय वाईट दिवस आलं, हिजे एवढा हाताला लागून सुद्धा ही कामाला येते, अहो लय वाईट वाटायचं. पण ह्यानीच म्हणते की वेळेची वाट बघ, वेळ ही दाखवून देते सगळं, दिवस राहत नसते तर दिवस बदलते, तर फक्त कष्ट करत राहा आणि हिंमत हारू नको, तुझं एक ना एक दिवस खरंच चांगलं होणार. तसं बहिणीनं हळूहळू तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझं हळूहळू चांगलं व्हायला लागलं या, मी नाही म्हणत नाही, पण मागचं आठवलं ना अक्षरशः पायाखालची जमीन सरकवून जाते. एवढं वाईट दिवस होतं बहिणीनं, लेकरांना ध्यान ठेवायला सुद्धा कोण नव्हतं. लेकरं ह्या झाडाच्या सावलीला पायाला बांधून जायची गवतालाही. तिचं आज लेकरं मला मदत करू लागते, ती मला प्रत्येक अडचणीत काम करू लागते. ती दिवस राहत नसतं ते निघून जाते. तर आता माझ्या बरोबर माझी लेकरं दोन काम करू लागते ती. त्यावेळेस ह्यांनी कामाला जायचं, मी ही गुरुढोरांना गवतासाठी वनवन हिंडायची. उन्हाळ्याचा दिवस, बारका होता वंकार माझा, दाद्याला ध्यान ठेवत बसायला लावायची. दाद्या दोन अडीच वर्षाचा, त्याला काय कळतंय. आणि वंकार ताना रांगत होतं, पाच सहा महिन्याचं होतं.
झाडाला त्याचा पाय बांधून वांक दादूला म्हणलं होतं, दादू ध्यान तुम्ही येस तर मी आली तर लेकरांना ऊन असतं, लेकरांना कुणी उचलून घेतलं नाही, त्या लेकरांच्या तोंडावरून कुणी पाणी सुद्धा फिरवलं नाही का, त्यांना पाणी पाजलं नाही. गवताचं गटुळं टाकलं, धाडा धाडा रडली लेकरांनी घेऊन काय झाला. त्या देवा म्हणलं माझ्या लेकरांवर तो काय येळ आणली. तेव्हापासून जे जिद्द ठेवली, जिद्द हार मानली ना बहिणी. खरं लय मी वाईट दिवस वाईट वाईट काढले तर माझ्या जीवाला माहित आहे. आई बापाच्या नावासाठी लेक नांदती, आई बापाचं नाव कधी सुद्धा असंही करत नाही. जी माझ्या वेळ आली ती मला माहित आहे. असं नसती तुम्ही नंतर काही देत, पण तुम्हाला सांगते ती आठवल्यानंतर ना मला कोणतं का आवरण नाही, तर बेकार वाटते ते मागितलं जर मी आठवलं तर. अक्षरशः माझ्या ह्या गुरांनी सुद्धा मला लय साथ दिली. ह्या गुरां गुरांमुळे मी खरं माणसात आली. ज्यावेळेस माझी ही एक गाय होती, ह्या गाईमुळे माझ्या दारात चार पाच गुरं झाली. आणि हळूहळू माझी लेकरं जसजशी हाताखाली आली तस तसं माझं वाईट दिवस जायला सुरुवात झाली. आता तर माझं थोरलं पोरगं माझ्या बरोबरीनं आलंय, त्यामुळं उद्याचा दिवस मी त्या दोन लेकरातनी बघते. एक नाही दिवस येईल, उद्याचा दिवस चांगला उगवल की माझी लेकरं काय ना काय बदल करतील. फक्त त्यांना शिकवत राहायचं आणि त्यांना कुठल्या गोष्टीनं कमी करायचं नाही, दुसऱ्यांच्या तोंडाकडे बघू द्यायचं नाही माझ्या लेकरांनी मला. एवढंच माझ्या बापाने मला शिकवलं, माझ्या आईने शिकवलं. दिल्या घरी परपंच करून नवऱ्याचं नाव मोठं करायचं. नवऱ्याला किती पण काय पण बोलू दे, नवऱ्याचं पाय सोडायचं नाही तर नवऱ्याचं घर सोडायचं नाही, ती खरी वागील.
आज सणासुदी माझी वाघीण रडली, मला पण वाईट वाटायला लागले, पण परिस्थिती तशी होती. फक्त मी याला काय म्हणतोय, हार मानाही नाही, येईल त्या दिवसासंग तोंड द्यायचं, संघर्ष करायचा.
पाच किलो ना आणून पाच किलो ना आणून खोटं सांगत नाही तुम्हाला, दोन खाल्लेली आहे आम्ही दोन नवरा बायको. एक एक दिवशी जर आम्हाला जर होत त्यावेळेस वाईट नसलं तर आम्ही दोघं उपाशी झोपलो, पण हिंमत सोडली नाही, जिद्द सोडली नाही.
उपाशी झोपलोय.
घर उभा करताना तर आमचं लय म्हणजे आम्हाला आठवलं, लय आम्हाला अडचणी आल्या, पण त्यातनं पण बाहेर निघलो. कोरोनाच्या काळात तर ह्यांना कोरोना झालता, त्यावेळेस तर एवढं संकट माझ्यावर वाईट पडलं होतं लय म्हणजे लय, पण त्यातनं पण मी ह्यांना बाहेर काढलं आणि आम्ही सगळे बाहेर निघलो त्यातनं.
माणसानं गरिबीत एकदम आनंद ओळखला पाहिजे, मस्तपैकी आनंदी राहिलं पाहिजे, मन मोकळं राहिलं पाहिजे हो. काय बी असू द्या. आता बायमा आमची किती वेळा तर म्हणती, साधं तुमच्यानं घर बांधणं होईना, सगळ्या पत्र्याला बिचा पडले त्या, तुम्ही काय करताय? अहो हा यात समाधान आहे. आणि तिला म्हणतोय माझ्यासारखं सुखी राहत जा, टेन्शन घेऊन काय उपयोग नाही. पण बायमा सारखं टेन्शन घेते, चार दिवसाला दवाखान्यात न्यायचं, सलाईन लावाया, चार दिवसाला जर हजार दीड हजार खर्च जर तिला करत बसलो तर मी कसा वर येईल सांगा.
मग हेच तिला मी म्हणतोय, तू ती पैसे माझं वाचव, खायला काय तुला पाहिजे ते माग, खाय देत तू निवांत राहा, पण टेन्शन कशाच घेऊ नको. प्रत्येकाचा दिवस येते तर आपला बी एक दिवस येणार आहे. त्या परमेश्वरानं कुठली तर तारीख कुठला तर दिवस आपला बी एक फिक्स करून ठेवला असेल की बाबा त्या दिवशी आपलं चांगलं होणार. फक्त वेळेची वाट बघायची.